जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माझगाव माळवाडी येथील गट क्रमांक दोनशे पंच्याण्णव मधून राजमहाल ते कासारखिंड दऱ्यातील जाणारा पाणंद रस्ता शहाजी हिंदुराव पाटील यांच्या शेतातून जात आहे. तरी मी माझ्या शेताच्या एका बाजूने रस्ता करून दिलेला आहे. तरी पण काही शेतकऱ्यांनी माझ्या नावाने तक्रार निवेदन तहसीलदार मॅडम माधवी शिंदे यांना दिलेलं आहे. तरी याबाबतची चौकशी व्हावी आणि माझी बदनामी थांबवावी अशी मागणी शहाजी हिंदुराव पाटील, माझगाव, तालुका पन्हाळा यांनी सत्यमुखचे पत्रकार अनिल जाधव यांच्याशी बोलताना सांगितले आहे. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
हिंदराव पाटील, राहणार माझगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. माझ्या नावावर माझ्या गट नंबरमधून जी रस्ता आहे त्याबद्दल पेपरला बातमी दिली, काही लोकांनी बातमी दिली पत्रकारने, ती बातमी पद्धतीनं दिलेली आहे. कारण मी जी वहिवाटाची पाणंद रस्ता केलेला चालत आलेला आहे त्या त्याप्रमाणे मी माझी रस्ता दहा फुटाची सोडलेली आहे. माझ्यातून मधनं जाईल ते एकाकडे मग मी सोडलेले आहे. आणि दहा फुटाची रस्ता जवळजवळ साठ सत्तर ऐंशी फूट मी सोडलेला आहे. आणि पद्धतीनं शेतकऱ्यांच्यातून ती करायची करावी, माझ्यातून मधनं का मी रान सफाई केलं ते मग माझं मी जे मधनं दोन्हीकडे जा हे इथं नुकसान माझ्या वडिलाची गेली, माझी आता निघाली, मी मग सोडू, मी रान विकत घेतलं. मला मा सात बाराला आठला माझं मधलं रान कमी, मी लोकांचं रान घेतलेलं आहे आणि ते रान मी किती वर्ष पाडू? तरी तुम्ही माझ्या नावावर जी बातमी दिलेली ती सदर फार चुकीची आहे, खोटी आहे. प्रत्यक्ष येऊन जाग्यावर बघा, रस्ता व्हावा ही माझी इच्छा आहे. मला कोणाला अडवायचं नाही, मला कनी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.